नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून स्मारक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ गफाट, महामंत्री गुंडू भाऊ कावळे, शहर अध्यक्ष निलेश भाऊ किटे, वीरूभाऊ पांडे, धनगर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सुनील धवने, सचिव दिलीप उपासे, उपाध्यक्ष संदीप पुनसे, सहसचिव प्रशांत हुलके, कोषाध्यक्ष गजेंद्र कापडे, संचालक नरेंद्र ढवळे, शशांक हुलके, जितू गोरडे, संतोष महाजन, सतीश भोगटे, मीनाताई पुनसे, माजी सचिव अरुण राव लांबाडे, रामेश्वर लांडे, गणेशभाऊ कावळे, उमेश शिरपूरकर, पवन खुजे, राधा पवडे, अनिलराव वडे उपस्थित होते. जितेंद्र गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.